वन नेशन वन इलेक्शनसाठी मंगळवारी संसदेमध्ये सादर करण्यात आलेल्या एकशे एकोणतीसव्या घटनादुरुस्ती विधेयकाचं पुनरावलोकन करण्यासाठी संयुक्त संसदीय समितीकडे ते विधेयक पाठवणार असल्याचं मंगळवारीच स्पष्ट झालं होतं. आता त्याच्यासाठी संयुक्त संसदीय समिती स्थापन करण्यात येऊन या समितीतील लोकसभेतील सदस्यांच्या नावाची घोषणा करण्यात आलेली आहे. या जॉईंट पार्लमेंटरी कमिटीसाठी लोकसभेतील एकवीस आणि राज्यसभेतील दहा खासदारांची निवड करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये अनुराग ठाकूर, प्रियांका गांधी यांच्यासह एकतीस सदस्यांचा समावेश आहे. ही समिती लोकसभा आणि राज्यांच्या विधानसभांसाठी एकाच वेळेस निवडणुका घेण्याच्या विधेयकावरती विचार करेल आणि त्याच्यानंतर आपल्या शिफारशी सरकारला सादर करेल. या समितीला पुढील अधिवेशनाच्या शेवटच्या आठवड्यातील पहिल्या दिवसापर्यंत अहवाल सादर करावा लागणार आहे. आता या जॉईंट पार्लमेंटरी कमिटीसाठी राज्यसभेतील दहा सदस्यांची नावं लवकरच जाहीर केली जातील. आज आपण माहिती घेऊयात या संयुक्त संसदीय समितीची. नेमकी ही समिती काय असते, त्यांचं प्रमुख कार्य काय असतं, या सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सर्वप्रथम या समितीमधील जाहीर करण्यात आलेल्या लोकसभा सदस्यांची नावे सांगतो. P P Chaudhari, doctor C M Suresh, Bansuri Swaraj, Purushottam Rupala, Anurag Thakur, Vishnudayal Ram, Bhartruhari Mahtab, doctor Sambit Patra, Anil Baluni, Vishnu Sharma हे सर्व भारतीय जनता पक्षाचे खासदार, प्रियंका गांधी, मनीष तिवारी, सुखदेव भगत हे सर्व काँग्रेसचे खासदार, धर्मेंद्र यादव समाजवादी पार्टी, कल्याण बॅनर्जी हे तृणमूल काँग्रेसचे, T M Selva Ganapathi D M केचे, जी एम हरीश बालयोगी हे टी डी पीचे, सुप्रिया सुळे राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या, श्रीकांत शिंदे शिवसेनेचे, चंदन चौहान आर एल डीचे आणि बालाशौरी वल्लभनेनी हे जनसेना पार्टीचे असे हे एकूण सदस्य आहेत. आपण हा व्हिडिओ बनवेपर्यंत राज्यसभा सदस्यांची नावं जाहीर करण्यात आलेली नव्हती. संसदेमध्ये वन नेशन वन इलेक्शन या विधेयकासंदर्भात काय काय घडलं याची टाईमलाईन आपण समजून घेऊयात. सतरा डिसेंबर रोजी मंगळवारी कायदा मंत्री मेघवाल यांनी लोकसभेमध्ये वन नेशन वन इलेक्शन या संदर्भातलं घटनादुरुस्ती विधेयक मांडलं होतं. याला विरोधी पक्षाच्या खासदारांनी मोठा विरोध केला. याच्यानंतर विधेयक मांडण्यासाठीचं मतदान घेण्यात आलं. या मतदानामध्ये विधेयक मांडण्याच्या बाजूने दोनशे एकोणसत्तर तर विरोधामध्ये एकशे अठ्ठ्याण्णव मतं पडली. सभागृहामध्ये उपस्थित राहण्यासाठी सर्व पक्षांनी व्हीप जारी केला होता, तरी सुद्धा भारतीय जनता पक्षाचे वीस सदस्य उपस्थित राहिले नाहीत. विधेयक सादर करताना लोकसभेमध्ये या गैरहजर राहिलेल्या वीस खासदारांना भाजपने नोटीस सुद्धा पाठवलेली आहे. भारतामध्ये लोकसभा आणि राज्यांच्या विधानसभाच्या निवडणुका आजच्या दिवशी वेगवेगळ्या होतात. वन नेशन वन इलेक्शन हे जर का लागू झालं तर लोकसभा आणि विधानसभा यासोबतच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या एकाच वेळेस घेता येतील. मतदान जे आहे ते सुद्धा एकाच वेळेस करता येईल. स्वातंत्र्यानंतर एकोणीसशे बावन्न, एकोणीसशे सत्तावन्न, एकोणीसशे बासष्ट आणि एकोणीसशे सदुसष्टमध्ये लोकसभा आणि राज्यातील विधानसभांच्या निवडणुका एकाच वेळेस झाल्या. परंतु एकोणीसशे अडुसष्ट आणि एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये अनेक विधानसभा मुदतीपूर्वी विसर्जित झाल्या. त्याच्यानंतर डिसेंबर एकोणीसशे सत्तरमध्ये लोकसभा सुद्धा विसर्जित करण्यात आली. त्याच्यामुळे ही वन नेशन वन इलेक्शनची परंपरा जी आहे ती खंडित झाली. आता या माध्यमातून वन नेशन वन इलेक्शन या विधेयकाच्या माध्यमातून संपूर्ण देशामध्ये एकाच वेळेस निवडणुका घेतल्यामुळे शासन व्यवस्था सुरळीतपणे सुरू राहील, तसंच निवडणुकांसाठीचा खर्च कमी होईल असा दावा सत्ताधारी पक्षाकडून करण्यात येतोय. तर संपूर्ण भारतामध्ये लोकसभा आणि राज्यांच्या विधानसभांच्या निवडणुका एकाच वेळेस घेण्याच्या विधेयकाला विरोधक मोठ्या प्रमाणात विरोध करतायत. लोकशाहीवरती होणाऱ्या संभाव्य परिणामांबद्दल चिंता व्यक्त केली जाते आणि या विधेयकामुळे प्रादेशिक पक्षांची स्वायत्तता धोक्यात येईल असा आक्षेप असल्यानं संयुक्त संसदीय समिती स्थापन झालेली आहे. आता या समितीचं प्रमुख कार्य काय असणार तर बघा, याच्यावरती वन नेशन वन इलेक्शनवरती सर्वसमावेशक चर्चा या जे पी सीमध्ये होणं अपेक्षित आहे. ही समिती विरोधी पक्ष आणि तज्ज्ञांशी चर्चा करून आपला अहवाल सरकारला सादर करणार आहे. व्यावहारिकदृष्ट्या लोकसभा आणि राज्यांच्या विधानसभांच्या निवडणुका एकाच वेळेस घेणं शक्य आहे का, ही निवडणूक घेण्याची पद्धत काय असावी हे संसदीय संयुक्त समिती तपासणार आहे. आणि या समितीचे अध्यक्ष आहेत भाजपचे खासदार पी पी चौधरी. संयुक्त संसदीय समिती ही एक शक्तिशाली संस्था आहे. तसं बघायला गेलं तर अनेक पक्षांचे सदस्य याच्यामध्ये सहभागी असतात. मगाशी मी तुम्हाला सांगितलं, एखाद्या विधेयकातील तरतूद किंवा कोणत्याही प्रकरणाची यासोबतच घोटाळ्यांची चौकशी करण्यासाठी संयुक्त संसदीय समिती स्थापन केली जाते. मागे अदानी प्रकरणावरून सुद्धा संयुक्त संसदीय समितीची मागणी करण्यात आलेली होती. आता या समितीमध्ये राज्यसभा आणि लोकसभा दोन्ही सभागृहांच्या सदस्यांचा समावेश असतो. संयुक्त संसदीय समिती अर्थात जॉईंट पार्लमेंटरी कमिटी संसदेच्या दोन्ही सभागृहांच्या मान्यतेने स्थापन केलेली एक तात्पुरती समिती आहे, टेम्पररी समिती आहे. संसदेकडे विविध प्रकारची कामं असतात. ही सर्व कामं करण्यासाठी संसदेकडे पुरेसा वेळ नसतो, त्याच्याविषयी पुरेशी चर्चा करण्यासाठी तितका वेळ नसतो. खूप सारी विधेयकं संमत करून घ्यायची असतात आणि म्हणून काय होतं, ही कामं विविध समित्यांकडे सोपवली जातात. त्यातील काही समित्या या स्थायी स्वरूपाच्या असतात तर काही अस्थायी स्वरूपाच्या असतात. अस्थायी समित्या या काही विशिष्ट कामासाठीच स्थापन केल्या जातात आणि हे काम झाल्यानंतर या समित्या आपोआप संपुष्टात येतात. आता ही संयुक्त संसदीय समिती अशाच प्रकारची एक अस्थायी समिती आहे. दोन्ही सभागृहांचे दोन अध्यक्ष एकमेकांना पत्र लिहून एकमेकांशी संवाद साधून संयुक्त संसदीय समिती स्थापन करू शकतात.
संयुक्त संसदीय समितीवर संसदेच्या दोन्ही सभागृहांचे सदस्य नियुक्त केले जातात. लोकसभेचे सदस्य हे राज्यसभेच्या सदस्यांच्या दुप्पट असतात, पण तसा काही नियम नाही. संसदेच्या एका सभागृहाकडून या समितीसाठी प्रस्ताव मंजूर केला जातो, दुसऱ्या सभागृहाची संमती घेतली जाते आणि त्याच्यानंतर या जे पी सीसाठी सदस्यांची नावं जी आहेत ती जाहीर केली जातात. संयुक्त संसदीय समितीमध्ये सदस्यांची संख्या निश्चित अशी नाही, परंतु ती स्थापन करताना जास्तीत जास्त पक्षाचे सदस्य त्याच्यामध्ये सहभागी व्हावेत याच्यासाठी सत्ताधारी पक्षाकडून काळजी घेतली जाते. म्हणूनच आता ह्याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे सर्वाधिक खासदार असल्याचं आपल्याला दिसून येतंय. लोकसभेचे सभापती या समितीच्या अध्यक्षांची निवड करतात. समजा एखाद्या जॉईंट पार्लमेंटरी कमिटीमध्ये पंधरा सदस्य असतील तर त्याच्यामध्ये राज्यसभेचे पाच सदस्य असतील आणि लोकसभेचे दहा सदस्य असतील. मात्र प्रत्येक वेळेस ही सदस्य संख्या ही वेगवेगळी असते. मगाशीही मी तुम्हाला हे सांगितले. समितीच्या अभ्यासासाठी किंवा तपासासाठी जो काही विषय दिलेला असेल त्याची एकूण व्याप्ती आणि स्वरूप पाहून या समितीतील सदस्यांची संख्या निश्चित केली जाते. सार्वजनिक हिताची प्रकरणं वगळता या समितीची कार्यवाही आणि निष्कर्ष हे गोपनीय ठेवले जातात. ही समिती स्थापन झाल्यानंतर त्याच्यासाठी स्वतंत्र सचिवालय निर्माण केलं जातं आणि त्याच्यानंतर या सचिवालयामार्फतच या समितीचा कारभार चालतो. विशिष्ट क्षेत्रातील तज्ज्ञ, सार्वजनिक संस्था, संघटना, व्यक्ती किंवा स्वायत्त असलेल्या पक्षांचे स्वतःहून किंवा त्यांनी केलेल्या विनंतीवरून पुरावे मिळवण्याचा अधिकार या जे पी सीला असतो. चौकशीसाठी जे पी सी सचिवालयामध्ये हजर राहण्यासाठी साक्षीदाराला समन्ससुद्धा काढू शकतं. समन्स बजावल्यानंतरही संबंधित साक्षीदार जर का तिथे हजर झाला नाही तर तो त्या सभागृहाचा अपमानसुद्धा मानला जातो. आता इथे तोंडी पुरावे घेतले जातात, लेखी पुरावे सुद्धा घेतले जातात. संबंधित प्रकरणातले कागदपत्र मागवण्याचा अधिकार सुद्धा या समितीला असतो. या समित्यांची कार्यवाही ही सुद्धा गोपनीय असते. आता ही समिती संबंधित मंत्र्यांना चौकशीसाठी बोलवत नाही, पण काही प्रकरणामध्ये जर का मंत्र्यांच्या चौकशीची आवश्यकता असेल तर सभापतींच्या परवानगीनं संबंधित मंत्र्याला चौकशीसाठी या समितीसमोर बोलवलं जातं. उद्देश काय आहे या समितीचा याच्यावरती खूप साऱ्या गोष्टी अवलंबून असतात. कोणत्याही विषयासाठी चौकशी करण्यासाठी जास्तीत जास्त तीन महिन्यांची मुदत असते आणि तपास अहवाल केल्यानंतर समितीचं अस्तित्व हे आपोआप संपुष्टात येत असतं. उदाहरणार्थ आत्ता जी जॉईंट पार्लमेंटरी कमिटी स्थापन करण्यात आलेली आहे त्यांनी त्यांचा अहवाल पुढील अधिवेशनादरम्यान सादर केल्यानंतर ही समिती आपोआप तिचं काम थांबवेल, ती विसर्जित होईल. आता ही समिती जी आहे त्यांचा अहवाल सादर करते आणि त्याच्यानंतर या अहवालावरती संसदेमध्ये चर्चा होऊन त्या संबंधातले प्रश्न संसदेत उपस्थित केले जाऊ शकतात. आता हे अहवाल जे आहेत ते जर का देशाची सुरक्षा आणि देशाचं हित या संदर्भात प्रतिकूल परिणाम करणारे असतील तर तो अहवाल रोखण्याचा अधिकार सभागृहाच्या अध्यक्षांमार्फत सरकारला आहे. एखाद्या व्यक्तीविरोधात पुरावे मागवणं किंवा कागदपत्र तयार करणं यावरील कोणत्याही वादावर सभागृहाच्या अध्यक्षांचा शब्द हा अंतिम असतो. एकूण सात वेळा आत्तापर्यंत संसदीय समितीची स्थापना करण्यात आलेली आहे. सर्वात पहिल्यांदा बोफोर्स घोटाळ्याचा तपास करण्यासाठी, त्याच्यानंतर हर्षद मेहताचा घोटाळा, केतन पारेखचा घोटाळा, कोल्ड्रिंकमधील कीटकनाशकांचं एकूण मिश्रण, टू जी स्पेक्ट्रम, चॉपर घोटाळा, भूसंपादन विधेयक आदी विषयांवरती जे पी सीची स्थापना करण्यात आली होती. वक्फ बोर्डासंदर्भात सुद्धा या जे पी सीची मागणी होत होती. यासोबत अदानी प्रकरणामध्ये सुद्धा या जे पी सीची मागणी झालेली आपल्याला दिसून येते. वन नेशन वन इलेक्शन या विधेयकावरती सरकारला सर्वांचं एकमत हवं आहे. त्याच्यामुळे हे विधेयक संसदेकडून संसदीय समितीकडे चर्चेसाठी पाठवलं जाईल असं दहा दिवसापूर्वीच समोर आलेलं होतं. जे पी सी या विधेयकावरती सर्व राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींशी चर्चा करेल. याशिवाय सर्व राज्यांच्या विधानसभांचे स्पीकर आणि देशभरातील विचारवंत, इतर जे कोणी स्टेक होल्डर आहेत सर्वांना या प्रक्रियेमध्ये सामावून घेतलं जाणार आहे. सर्वसामान्यांचं मत सुद्धा मागवलं जाणार आहे असं सांगितलं जात आहे. जे पी सी कडून या संदर्भातल्या शिफारशी आल्यानंतर हे विधेयक संसदेमध्ये मंजूर करून घेण्याचं सगळ्यात मोठं आव्हान सरकारसमोर असणार आहे. कारण हे घटना दुरुस्ती विधेयक असल्यानं लोकसभा आणि राज्यसभा या दोन्ही ठिकाणी हे मंजूर करण्यासाठी विशेष बहुमत सरकारला लागणार आहे आणि तिथंच खरं सरकारची कसोटी आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.